SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर शहरात आरपीआय पक्षाच्या वतीने महिला मेळाव्याचा कार्यक्रम मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे माजी उपमहापौर भगवान भालेराव यांनी शक्ती प्रदर्शन केल्याचे दिसून आले. उल्हासनगरातील खेमानी परिसरात असलेल्या SEF शाळेच्या प्रांगणात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाला मुख्य उपस्थिती केंद्रीय मंत्री, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदास आठवले तसेच शिंदे गटाचे कल्याण लोकसभेचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांनी हजेरी लावली होती. भगवान भालेराव यांच्या नेतृत्वाखाली आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक शहर अध्यक्ष कमल उज्जैनवाल यांच्या नियोजनाखाली या कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महिला आघाडी, युवा कार्यकारिणी मोठ्या संख्येने उपस्थित होती.
आता रिपब्लिकन पक्षाचा हा पहिलाच मेळावा. आमचे भगवान भालेराव हे आमचे शहराचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी हा पूर्वी मेळावा या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ ठेवला होता आणि या मेळाव्याला जो प्रतिसाद आहे तो बघितल्यानंतर या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांना प्रचंड अशा पद्धतीचं बहुमत मिळेल अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्हाला देश मजबूत करायचा आहे, समाजामध्ये फूट पाडायची नाही. पण एका बाजूला इंडिया आघाडी जी आहे, इंडिया आघाडी समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. राहुल गांधी एका बाजूला भारत जोडो यात्रा काढतात आणि दुसऱ्या बाजूला भारताला तोडण्याची भूमिका मांडत असतात. त्यामुळं या जी इंडिया आघाडी आहे, या इंडिया आघाडीला, जी इंडिया आघाडी म्हणजे गवंडी आघाडी आहे, त्याला हरवण्यासाठी आम्ही सगळे मैदानात उतरलेलो आहोत. आणि जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष आहे, बाबासाहेबांच्या विचाराचा पक्ष आहे, हा पक्ष महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या बाजूने आणि देशामध्ये एनडीएच्या बाजूने, मोदी साहेबांच्या बाजूने उभा आहे. आणि आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे की आम्ही जो नारा दिलेला आहे, अब की बार मोदी सरकार, अब की बार 400 पार, त्यामुळे आम्हाला नक्की 400 पर्यंत जागा मिळतील अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे.
पक्षाच्या वतीने महिला मेळावा आणि आमच्या कार्यकर्त्यांचा मेळाव्याचं आयोजन करण्यात होते. त्यासाठी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री आठवले साहेब उपस्थित होते. या विभागाचे खासदार कल्याण लोकसभा क्षेत्राचे श्रीकांतजी शिंदे साहेब उपस्थित होते. महिलांच्या समस्या आणि झोपडपट्टीच्या समस्या मांडण्याचं या दोन्ही नेत्यांच्या समोर आम्ही उपस्थित केल्या. त्या सोडवण्याचं काम हे दोन्ही नेते एकत्र करतील अशी आम्हाला ग्वाही वाटली. आणि जो श्रीकांत शिंदे साहेबांना सांगितलं, जो मतदार आहे हा झोपडपट्टीतला असतो, तो मतदार तुम्हाला मतदान करतो, पण त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होतंय. ते भविष्य काळात दुर्लक्ष होऊ नये, त्यांना खऱ्या सुविधा त्यांच्या परत पोहोचल्या पाहिजेत, या उद्देशाने या मेळाव्याचं आयोजन केलं.
दलित वस्तीचा निधी पोहोचत नाही तो गायब होतो.
दलित वस्तीच्या मधल्या काळामध्ये अनेक झोपडपट्टी जिथे 50%चा कॅटेगरी असतो, काही ठिकाणी 25% निधी लोक असतानाही निधी दिला गेला, पण प्रत्यक्षात GR जर बघितला तर 50%पेक्षा जास्त लोकसंख्या असेल त्याच भागामध्ये दलित वस्तीचा निधी गेला पाहिजे. या अशा बाबतीमध्ये GRची संकल्पना असताना, नियम असताना काही ठिकाणी गेला, त्यामुळे आम्ही त्यांच्यावर आक्षेप घेतला, कलेक्टरांना सांगितलं, समाज कल्याण अधिकाऱ्यांना सांगितलं. म्हणून आता कुठेतरी आम्ही तो सर्व भाग बॅकलॉग भरून काढण्याचं काम या मधल्या काळामध्ये माझ्या मेळाव्याच्या मला खासदारांना सांगितले, तो निघतो, मिळेल अशी आम्हाला आशा आहे आणि आमच्या वतीने, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने त्यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे असं मी त्यांना सांगितलं.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.